तोंडात टाकताच विरघळेल असे आपण ओले लाडू बनवतोय आज रवा बेसनाचे. खूप भन्नाट चवीचे लागतात. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा. रक्षाबंधनला सुद्धा बनवू शकता, मिठाई म्हणून बनवू शकता. खूपच मस्त लागतात. इतर लाडवांपेक्षा एकदम वेगळे आहेत, थोडे ओले आहेत आणि आपण ते ओले बनवणार आहोत, जास्त कोरडे सुद्धा नाही, कारण वेगळी पद्धत आहे बनवण्याची. एकदम सॉफ्ट आहेत, दाणेदार आहेत, खूपच मस्त तयार होतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक कप भरून रवा घेतलेला आहे. बारीक रवा असेल तरी पण चालेल. इथे मी थोडासा मीडियम साईजचा भेटतो तो घेतलेला आहे. त्यानंतर एक कप रवा तर अर्धा कप जो आहे तुम्ही इथे तूप घेतलेला आहे, वितळून तूप घेतलेला आहे, साजूक तूप आहे, गावरान तूप. त्यानंतर कढाईमध्ये तूप टाकून घ्यायचं आणि रवा घेतलेला आहे तो आपल्या यामध्ये भाजून घ्यायचा आहे. खूप छान हे लाडू तयार होतात. ओले लाडू म्हणू शकतो आपण बेसनाचे, खूपच मस्त लागतात, भन्नाट चवीचे लागतात. एकदा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. इतर लाडू खाऊन तुम्ही बोर झाला असेल किंवा कंटाळला असाल तर या पद्धतीने नक्की बनवा. त्यानंतर कमी गॅस ठेवून आपल्याला हा रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. रवा बेसनाचे लाडू अनेक प्रकारचे बनवता येतात, परंतु आज जे मी बनवलेले आहे थोडेसे ओलचट आहे. हे ओले लाडू खूप मस्त लागतात चवीला. एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. त्यानंतर आपल्याला कमी गॅसवरती हा रवा जो आहे तो सारखा ढवळत राहून भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता थोडासा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. जास्त लालसुद्धा करायचा नाही, आपण यामध्ये लगेचच बेसन टाकणार आहोत. कमी गॅस ठेवून हा रवा सारखा ढवळत राहून भाजायचा आहे. बारीक रवा असेल तर चांगलंच आहे. माझ्याकडे थोडासा मीडियम साईजचा होता रवा, तो मी घेतलेला आहे. जास्त जाड रवा घ्यायचा नाही, तर इथे मीडियम रवा जो भेटतो तो तो घेतलेला आहे. बघू शकता आपला रवा जो आहे थोडासा भाजत आलेला आहे, कलर थोडासा चेंज झालेला आहे. तुम्ही रक्षाबंधनसाठी सुद्धा अशा प्रकारची सोपी मिठाई नक्की बनवू शकता. छोटे छोटे मिठाईचे आकार सुद्धा देऊ शकता किंवा पेढ्यांचे आकार असतात ते सुद्धा देऊ शकतात. तर इथे मी एक कप भरून रवा घेतला, तर एक कप भरून इथे मी बेसन घेतलेला आहे. जेवढा रवा घ्यायचा तेवढाच बेसन सुद्धा घ्यायचा आहे, परंतु तुपाचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही इथे तूप जास्त वापरलं तरी पण चालेल. इथे मी तूप जे आहे ते अर्धा कप तूप वापरलेलं आहे आणि बेसन भाजताना आपण एक दोन चमचे वरून टाकणार आहोत. रवा छान असा भाजलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण जो बेसन घेतलेला आहे ते यामध्ये टाकून घ्यायचा आणि बेसनसुद्धा कमी गॅस ठेवून भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत बेसनाचा रंग जो आहे तो बदलत नाही तोपर्यंत बेसन सारखं ढवळत राहून भाजून घ्यायचं आहे. तुपाची गरज पडली तर वरून तूप तुम्ही टाकू शकता, कोरडं जर वाटत असेल जास्त तर. तर आपला रवा छान असा खरपूस भाजलेला आहे, जास्त लालसुद्धा केलेला नाही. बेसनसुद्धा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत बेसनाचा वास येत नाही खमंग असा तोपर्यंत आपला बेसन भाजून घ्यायचा आहे. तर इथे बेसनसुद्धा छान असं भाजत आलेलं आहे. त्यानंतर मी इथं एक चमचा भरून तूप टाकून घेतलेलं आहे. वितळल्यावर एक चमचा होईल हे इतकं तूप मी आता टाकलेलं आहे, कारण तूप जे आहे जास्त आपल्याला वापरायचं नाही. तुम्ही वापरू शकता जर आवडत असेल जास्त तर. कमी तुपामध्ये सुद्धा खूप छान असे लाडू आपले इथे तयार होतात.
तर बेसनसुद्धा छान असं भाजलेलं आहे, रवासुद्धा भाजलेला आहे आपला. रवा आणि बेसन छान असं खरपूस भाजलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी कोमट दूध घेतलेलं आहे अर्धा कप आणि त्यामध्ये मिल्क पावडर जी असते दुधाची पावडर ती टाकून घेतलेली आहे एक चमचा भरून. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये टाकून आता. त्यानंतर ह्या मिश्रणामध्ये कमी गॅस ठेवायचा आणि यावर मध्ये टाकून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा वापरायचं नाही. मिल्क पावडर ही एक चमचा भरून टाकलेली आहे मी एक कप रवा आणि एक कप बेसनासाठी. तुम्ही जर जास्त प्रमाण वाढवलं रवा आणि बेसनाचं तर त्यासाठी मिल्क पावडरसुद्धा जास्त लागेल. इथे मी फक्त एक चमचा जो पोहेचा चमचा असतो आपण पोहे खातो तो चमचा भरून मी पावडर घेतलेली आहे अर्धा कप दुधासाठी. तर इथे त्यानंतर आता आपला पाक तयार करून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करून ठेवलेला आहे मिश्रणाचा. त्यानंतर आता मी पाक करणार आहे. इथे एक कप भरून मी आता पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन कप साखर टाकून घेतलेली आहे आणि एक चमचा भरून विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे मिश्रण बघू शकता तुम्ही, आता मी बंद केलेलं आहे. कोरडं वाटत असलं तरी पण ते एकदम छान तयार होतं नंतर. त्यानंतर पाकाला मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये मी थोडासा खाण्याचा रंग टाकलेला आहे, एकदम किंचितसा. पाक आपल्याला एक तारी करायचा नाही तर थोडासा चिकट चिकट असं चिपचिपा पाक झाला की गॅस बंद करायचा आहे आणि असंच पाक आपल्याला हवा आहे. बघू शकता एकदम असा चिपचिप पाक झालेला आहे. एक तारी पाक जर केला तर लाडू हे कडक होतात. तर अशा प्रकारचा पाक आपल्याला हवा आहे. बघू शकता असा चिपचिप झाला पाहिजे. तर एकदम परफेक्ट पाकसुद्धा तयार झालेला आहे आहे. आता आपण रवा बेसनाचं जे मिश्रण होतं ते आपण आता गॅस चालू करूयात आणि त्यामध्ये हा पाक टाकून घेणार आहोत. एकदम भन्नाट चवीचे हे लाडू तयार होतात. एकदम सोपी पद्धत, वेगळी पद्धत आहे. खूप चविष्ट हे लाडू तयार होतात. नक्की बनवा या पद्धतीने. कोरडे लाडू आपण कायमच खातो, परंतु हे ओलजट लाडू जे आहे ते मिठाईच्या चवीचे लागतात आणि खूप मस्त लागतात. त्यानंतर पाकसुद्धा टाकून घेतला आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि इथे गॅस कमी ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं मिश्रण जे आहे ते घट्ट होण्याची दाट शक्यता असते. जास्त घट्टसुद्धा करायचं नाही, ते थंड झाल्यावरती घट्टच होतं. बेसनामध्ये आपण पाणी वगैरे जर टाकलं तर बेसन लगेच घट्ट होतं किंवा गोळे तयार होतात. तसंच इथं आता पाक टाकून घेतल्यामुळे बेसनाचे इथे गोळे झालेले आहेत. आता असं ढवळत राहायचं आहे आणि ते सहज फुटले जातात. बघू शकता छान असं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. खूप छान मस्त वास येतो इथे. इलायची पावडर ही जास्त टाकायची, म्हणजे एक चमचा भरून मी इथे इलायची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे खूप छान चव येते. तुम्ही याची लाडू न बनवता मिठाईसुद्धा बनवू शकता. मिठाईच्या आकारमध्ये सुद्धा तुम्ही इथे कट करू शकता. तर बघू शकता थोडा वेळ थंड करायला ठेवलं. थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पोळपाटावरती ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे नारळाची पावडर म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही नारळ खोबरं असेल तर त्याचंसुद्धा मिक्सरमध्ये काढून थोडंसं टाकू शकता, त्यामुळे चव खूपच भन्नाट येते. त्यानंतर पावडर टाकून घेतलं आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. हे लाडू जे आहेत एकदम मस्त चवीचे तयार होतात. आता हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि यावरती आपल्याला हे मिश्रण घेऊन छान असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे लाडू जे आहे ते पंधरा ते वीस दिवस छान असे टिकतात. तर इथे मी एक लाडू मस्त वळून घेतलेला आहे. ओले लाडू खूपच छान लागतात, चवीला एकदम भन्नाट लागतात. तुम्ही याची मिठाईसुद्धा करू शकता किंवा बर्फीच्या आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता, तरी पण छान लागतात. तर कशी वाटली तुम्हाला ही लाडवांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. एकदम युनिक आहे, वेगळी आहे, भन्नाट चवीची होते. तर रक्षाबंधनसाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता. यापेक्षा तुम्ही छोटे छोटे आकारामध्ये बनवले तरी पण चालतात. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. तोंडात टाकताच विरघळ इतके भन्नाट झालेले आहेत आणि मस्त रवाळ झालेले आहेत, दाणेदार आहेत, खूप छान लागतात. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.